नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
खासदार श्रीरंग बारणे विरोधात दाखल केसमध्ये मावळच्या विशेष न्यायालयाने तातडीने दखल घेतली. खासदार बारणे यांनी शैक्षणिक पात्रता व गुन्ह्यांची खोटी माहिती याबद्दल अनिल भांगरे व डॉक्टर अभिषेक हरिदास यांनी दाखल केलेल्या तक्रारीत स्पष्टपणे आरोप केले आहेत. याबद्दल डॉक्टर हरिदास यांनी MN न्यूजशी बोलताना सदर माहिती दिली. पाहूया मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्याबद्दल काय आरोप केले ते.
नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर अभिषेक हरिदास. मावळचे खासदार श्रीरंग चंदू बारणे यांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात खोटी माहिती दिलेबाबत श्री अनिल भांगरे आणि मी माननीय वडगाव मावळ यांच्या न्यायालयात केस दाखल केली होती. सदर केस ही लोकप्रतिनिधित्व कायदा कलम एकशे पंचवीस अ तसंच भादवी कलम एकशे नव्याण्णव दोनशे अंतर्गत दाखल होती. सदर केसमध्ये तक्रारीची दखल घेऊन माननीय न्यायालयाने तक्रारदारांचे किंवा फिर्यादीचे व्हेरिफिकेशन केले होते. सदर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर माननीय न्यायालयाने वडगाव पोलिसांना सीआरपीसी दोनशे दोन अंतर्गत पोलीस तपासाचे आदेश दिले होते. सदर आदेश प्राप्त होताच वडगाव चे पोलीस अधिकारी यांनी माननीय न्यायालयात सीआरपीसी दोनशे अंतर्गत रिपोर्ट दाखल केला. सदर रिपोर्ट मध्ये फिर्यादीदाराच्या तक्रारीत तथ्य असल्याचं दिसून आलं. त्यानंतर युक्तिवाद करण्यात आला. सदर युक्तिवादामध्ये फिर्याददारांनी जे दिलेले पुरावे आहेत किंवा फिर्याददारांनी जे दिलेले सायटेशन्स आहेत, हे सायटेशन माननीय न्यायालयाने ऍक्सेप्ट केले व विशेष न्यायालय आमदार खासदार प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी वडगाव मावळ यांनी दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दखल घेतलेली आहे. याच्यामध्ये इश्यू प्रोसेस सीआरपीसी दोनशे चार अंतर्गत केलेली आहे. आता आरोपीला हजर होऊन आरोपीची ट्रायल सुरू होऊ शकते. तसंच श्रीरंग चंदू बारणे यांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांची दहावीची माहिती म्हणजे शैक्षणिक गुण अर्हता खोटी दिली होती. तसंच त्यांनी एक गुन्हा देखील लपवला होता असे आरोप फिर्याददारांनी केले. त्यानंतर पोलीस तपास झाला व मेहरबान न्यायालयाने सीआरपीसी दोनशे चार अंतर्गत परवा दिवशी इश्यू प्रोसेस केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.